सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सापुतारा मार्गे जाणारा नाशिक गुजरात रस्ता अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. डांग जिल्ह्यातील अंबिका नदीवरील पुलाची दुरावस्था झाल्यानं हा पूल अवजड वाहतुकीसाठी वर्षभराकरता बंद करण्यात आलेला आहे. वडोदरा येथील पूल दुर्घटनेनंतर गुजरात सरकारकडून गुजरात राज्यातील जुन्या पुलांचं ऑडिट केलं जात आहे. या ऑडिटमध्ये महाराष्ट्र गुजरातला जोडणारा राज्य महामार्गावर 9 वरील हा पूल अवजड वाहतुकीसाठी एक वर्षासाठी बंद करण्यात आलेला आहे. पुढील एक वर्षासाठी या मार्गावरून अवजड वाहने नेण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. नंदी उतारा म्हणून साखरपातल गावाजवळील हा पूल डांग जिल्ह्यात ओळखला जातो. सापुतारा या रस्त्याऐवजी आता अवजड वाहनांना हातगड सुरगाणा मार्गे वासदा या मार्गाचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. हेमंत हडस, nashik news, Saputara.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.